राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे प्रवक्ते उमेश पाटील यांनी आमदार रोहित पवार यांच्यावर काल टीका केली होती. त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहर शरद पवार गटाचे प्रवक्ते महेश माने यांच्याकडून त्यांनी उत्तर देताना म्हणाले, ज्यांनी राजन पाटलाच्या जीवावर झेडपीचं इलेक्शन लढलं अशा लोकांच्या जीवावर उपास सोडणार्‍यांनी रोहित पवार यांच्याबद्दल बोलू नये, अशी टीका त्यांनी माध्यमाशी बोलताना केली आहे.
अजितदादा मित्रमंडळाच्या प्रवक्त्याने काल परवा रोहितदादांवर बोलताना पुन्हा एकदा बोललं की आयत्या पीठ पिठावर रेगोट्या ओढणारा रोहित पवार, पळपुटा रोहित पवार, पोलखोल केली म्हणे रोहित पवारची. एकोणीसशे एक्क्याण्णव साली जेव्हा पहिल्यांदा खासदार केला उभारले ना काकांच्या जीवावर बारामती लोकसभा मतदारसंघात, जेव्हा काकांच्या स्थानिक आणि काकांनी काम केलेल्या कर्तृत्ववान काकांच्या त्या मतदारसंघात उभारून काकांच्या नावावर काकांच्या जीवावर निवडून आलेल्या माणसाने आणि दुसरं इकडं त्यांचेच चेले असलेले सोलापूरचे ते जे बोलतात ते पोपटपंची, ज्याने राजन पाटीलच्या मालकांच्या जीवावर झेडपीची इलेक्शन लढली, ज्यांनी राजन मालकाचं नाव वापरून इलेक्शन लढवलं आणि त्यांच्या पोरांना सोबत घेऊन प्रचार केला, त्यांच्या नावावर त्यांच्या मुलांच्या जीवावर स्वतःची झेडपी निवडून आणली. म्हणजे त्यांच्या नावावर त्यांच्या कीर्तीवर त्यांच्या मोठेपणावर तुम्ही इलेक्शन लढवला, त्यांचा मोठेपणाचा तुम्हाला फायदा झाला, तुमच्या नेत्याला त्यांच्या काकाच्या मोठेपणाचा फायदा झाला. असं लोकांच्या जीवावर उपास सोडणाऱ्या लोकांनी रोहितदादाबद्दल बोलू नये. धन्यवाद.
Rajyvaarta news channel, राज्यातील विशेष घडामोडीवर कडी नजर. आमच्या राज्यवार्ता चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.